तर नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. थर्टी डेज ऑफ चॅलेंजमधला आजचा दिवस आहे आपला एकविसावा आणि आज आपण आलेलो आहोत परत ठाण्यामध्ये, खास करून महिला गोविंदा पथकाला भेट द्यायला. त्या गोविंदा पथकाचं नाव आहे शिवतेज क्रीडा मंडळ. हे महिलांचा कबड्डीचे कबड्डीचा सुद्धा संघ आहे हा आणि महिला गोविंदा पथकसुद्धा आहे. त्याच गोविंदा पथकाला आज भेट द्यायला आलेलो आहोत आहे आपण आणि त्यांच्याविषयीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक माझा छोटासा प्रयत्न असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. मैदानामध्ये आलेलो आहे, आत्ता थोड्याच वेळामध्ये स सरावाला सुरुवात होऊनच जाईल. त्या अगोदर इकडे पूजा केली जाते, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इकडे रोज पूजा केली जाते. इकडे पूजा चालू आहे. ही पूजा झाल्यानंतर सरावाला सुरुवात होईल. आजच्या रोज अशी पूजा केली जाते इकडे आणि या ठिकाणी असा सराव केला जातो. महिला गोविंदा पथक आहे, सात थर लावतं आणि आत्ता आपण तर इकडे अशा प्रकारे पूजा चालू आहे आणि आता थोड्या वेळामध्ये महिला या गो महिला येतीलच सरावासाठी, आपल्या ताई येतील सरावासाठी आणि मग आपण ब्लॉगला सुरुवात करूया, व्हिडिओची सुरुवात करूया आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता आपण भेटूया मंडळाचे जे कोणी प्रशिक्षक आणि मार्गदर्शक असतील त्यांच्यासोबत भेटायचा एक प्रयत्न करूया आणि त्यांना मंडळाविषयीची माहिती विचारूया आणि तुमच्यापर्यंत सादर करूया. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत शिवतेज क्रीडा मंडळ गोविंदा महिला गोविंदा पथकाचे प्रशिक्षक प्रवीण दळवी सर आणि आत्ता आपल्याला ते त्यांच्या मंडळाची माहिती थोडक्यामध्ये सांगणार आहेत. तर सर, माझा पहिला प्रश्न हाच असणार आहे की तुमचं हे गोविंदा पथक जेव्हा तुम्ही चालू केलं तेव्हा काय संकल्पना होती आणि किती इसवी सन किती साली चालू चालू केलं?
आम्ही हे पथक गोविंदा पथक दोन हजार पाच साली चालू केलं, पण त्याच्या अगोदर एकोणीसशे सत्त्याण्णवपासून आमचा कबड्डीचा मुलींचा संघ होता. ठाणे पूर्व विभागातील सर्व मातब्बर कबड्डी खेळाडू एकत्र येऊन या मंडळाची स्थापना केली होती आणि त्यानंतर पा आठ वर्षाने या महिला गोविंदा पथकाचं एक स्वरूप समोर आलं की आपण व्यवस्थित जर कबड्डी खेळतोय तर आपले पण थर व्यवस्थित लागतील. एक पाच सहा दिवसाच्या प्रॅक्टिसवरती आम्ही चार थर व्यवस्थित लावले त्यावेळेला सुरुवातीला आणि एक आनंद घेतला की दहीहंडी दहीहंडीचं स्वरूप त्यावेळात मोठं होत गेलं होतं. दिघे साहेबांच्या हंडीमुळे ते स्वरूप मोठं होत गेलं होतं, पण आम्ही आपल्या त्या काळामध्ये सुरुवात केली आणि एक चार थराचं पथक जिथे हंड्या छोट्या छोट्या हंड्या होत्या तिथे जाऊन आम्ही खेळलो. खूप आनंद मिळाला मुलींना आणि मग त्यातून एक संकल्पना बाहेर आली की जर आपलं पथक चार थर व्यवस्थित करून उतरते, हंड्या फोडतोय, तर आपण का प्रॅक्टिस करू नये? मग पुढच्या वर्षी आम्ही नेहमी प्र प्रथेप्रमाणे गुरुपौर्णिमेपासून सुरुवात केली. आणि मग ते कसं असतं की आपल्याला पटकन वाटतं की थ थर एक थर वाढवावा, पण ते जमत नाही. आम्ही चार थराचे साडेचार थर केले, त्यानंतर पाच थर झाले. पाच थराचे बऱ्याच वेळानंतर वर्षानंतर सहा थराची आम्ही प्रॅक्टिस घेतली. आज गे मागच्या वर्षीपर्यंत व्यवस्थित सहा थर चढून आम्ही उतरवतोय, म्हणजे कुठे पडापडी नाही, काही नाही, काय नाही. एकवीस वर्षे झाले या मंडळाला, कोणालाही अपघात नाही, काय नाही, चढून उतरायचं हीच आमचा सिक्वेन्स असतो.
आणि सर, दोन हजार आता तुम्ही जशी आम्हाला माहिती दिली तसंच मी अजून एक प्रश्न असणार आहे, दोन हजार पंचवीसमध्ये कोणतं ध्येय घेऊन उतरणार आहे गोविंदा पथक?
दोन हजार पंचवीसमध्ये जर आम्ही सहा सहा थर गेल्या वर्षी प्रथमच या मैदानावर चढून उतरवले होते, तर आम्ही असा प्र संकल्प केला की जर आपण सहा थर व्यवस्थित चढून उतरवतो तर सात थराची प्रॅक्टिस का करू नये आणि सात थर आपण का लावू शकत नाही? हा मला प्रश्न मुलींनी मला विचारला. तर मी म्हटलं जर तुमची मेहनत असेल तर आपण तो प्रयत्न जरूर करू, कारण तुमचं आपलं मंडळ आहे, तुम्ही आहात म्हणून मंडळ आहे आणि मंडळ आहात म्हणून तुम्ही आहात. म्हणून हे थर जेव्हा सक्सेस होईल, जेव्हा तुम्ही व्यवस्थित चढून उतराल त्यावेळेला सक्सेस होईल.
तर धन्यवाद सर, खूप सुंदर अशी माहिती दिली त्याबद्दल. मंडळी, आता आपल्यासोबत दोन गोविंदा जोडले गेलेले आहेत. ती त्यामधली ही एक ताई आहे कीर्ती विलास चाळके. ती खास परेलवरनं परेल ते ठाणे हा प्रवास करून इकडे प्रॅ सरावाला येते. तर आता आपण तिच्याबद्दल तिला विचारूया आणि तिचा अनुभव या गोविंदा पथकासोबत आणि तिचा या गोविंदा पथकासोबत असलेलं नातं तिला आपण विचारूया. तर ताई, तू सांगू शकतेस.
नमस्कार, मी कीर्ती विलास चाळके, शिवतेज क्रीडा मंडळाचे एक खेळाडू. आठ वर्ष झाली आहेत मला मंडळात. नक्कीच हा मंडळ, मी एक बोलेन दरवेळी की गोविंदा हे जे नाव आहे, आज आपण बघतोय हा गोविंदा पथकाचा प्रवास जो आहे तो मातीतून आज मॅटवर गेलाय. तर हे जेव्हा आपण एक बोलतो ना एक गोविंदा पथक, ते फक्त एकामुळे नाही होत. हा एक सांघिक खेळ आहे. प्रत्येक खेळ आपण बघतो तर त्याच्यामध्ये दहा, पंधरा, चौदा प्लेअर असतात, पण गोविंदा हा असा एकमेव खेळ आहे की त्याच्यात पन्नास ते शंभर पेक्षा जास्त खेळाडू असतात. शिवतेज क्रीडा मंडळाबद्दल अनुभव सांगायचं झालं तर आम्ही दोन हजार दहाला पहिले सहा लावले, त्याच्यानंतर आम्ही सहा एकदम चांगले ग्राउंडला उतरवतोय. यावर्षी आमचा सात थराचा प्रयत्न आहे आणि खूप छान वाटतं, कारण की आम्ही एवढा लांबून येतो. एक मंडळाशी, एक आपण बोलतो एक मंडळात जेव्हा तुम्ही कोणत्याही जाता गोविंदा पथकात, ते आपली एक नाळ जोडली जाते एका मंडळाशी. कारण की हा दीड महिन्याचा कालावधी जो असतो ह्याच्यात आपण एक मैत्रिणींना भेटतो, ती ग्राउंडची प्रॅक्टिस, हे क्षण मी नेहमी म्हणेन की एक जे सहा थर उतरवतोय तर त्याच्या मागे कुठेतरी ह्या मंडळाचं एक संघ म्हणून आणि आज त्याच्यात यायला आज खूप छान वाटतं. आणि एवढा लांबून यायचं हे ते की शिवतेजचे सात थर नक्की लागतील आणि आमचा तो प्रयत्न आहे आणि आम्ही ती जिद्द आहे की आम्ही नक्कीच यावर्षी पूर्ण प्रयत्नाने सात थर लावू आणि ते उतरवू देखील.
तर धन्यवाद ताई, खूप सुंदर अशी माहिती दिली. मंडळी, आता आपण ह्या ताईकडे वळूया. ह्या ताईचं नाव आहे तन्वी भालेकर आणि आता ती आपल्या सो ह्या पथकाविषयीचा अनुभव सांगणार आहे. तर ताई, तू सांगू शकतेस.
नमस्कार, मी तन्वी भालेकर, शिवतेज मंडळाची एक अ, खेळाडू. मी इकडे मला इथे अ, साधारण पाच वर्ष झाले आहेत. पण अ, मला इथे आल्यावर एवढं छान वाटतं, कारण असं घराचं नातं वाटतं म्हणून मी इकडे येते खेळायला. कारण की मी जोगेश्वरीवरनं इकडे येते आणि माझं ऑफिस इथे ठाण्याला आहे. सो मी एक शिवतेजमध्ये येण्यासाठीच अ, ऑफिस माझं ठाण्याला घेतलं, कारण की मी इकडे यावं, मला लेट नको व्हावं म्हणून मी इकडे येते. आणि तसे जोगेश्वरीला खूप असे मंडळ आहेत, सहा तर लावणार आहेत, पाच तर लावणारे आहेत. तर मला असे ऑफर सुद्धा येते की म्हणजे सगळे बोलतात की तू ते जोगेश्वरी सोडून तू इकडे कशाला जातेस, काय आहे. पण एक आहे की आमचे सर, आमच्या मॅडम किंवा आमच्या मुली एवढ्या त्या लळा लावलाय त्यांनी की दुसरीकडे जायचं मनच होत नाही कधी. त्यामुळे असं वाटतं की नाही, ज- भले आम्ही सहा नाही लावले, सात नाही लावले, आम्ही चारवर जरी खेळलो तरी आम्हाला इथूनच खेळायचं. आमच्यात खूप क्लॅशेस होतात, खूप आम्ही एकमेकांबद्दल बोलतो किंवा काही खूप अ, अ, जवळीक साधतो. खूप म्हणजे असं एक अ, बोलतात ना कुटुंबामध्ये एक अटॅचमेंट होते ना, तशी आमची झाली आहे. असं नाही की फक्त फॅमिलीसोबत, एक अ, मंडळासोबत सुद्धा आहे. आम्ही सण आमचे काही असो, आम्ही फक्त दहीहंडीसाठी असंच नाही, त्यानंतर जे जे अ, वर्षभरात जेवढे सण येतात, नवरात्री असो, गणपती असो, आम्ही प्रत्येक सणाला सोबत असतो. त्यामुळे ते एक नातं जोडलेलं आहे आमचं. आणि इथून बाहेर आम्ही म्हणजे पडूच शकत नाही, आम्ही पडायचं सुद्धा नाही आम्हाला, आमची कोणाचीच अशी इच्छा नाही आहे. कारण की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकांचे आशीर्वाद आम्हाला लागलेले आहेत. आमचे सर आम्हाला तेवढा पाठिंबा देतात, कायम ते उभे असतात मागे. आम्ही जरी घाबरलो तरी त्यांचं एकच असतं, तुम्ही घाबरू नका, आम्ही मी तुझ्या पा- तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही नाही लावलात ना चालेल, मला एवढंच चार जरी मी लावले आम्ही थर तरी आम्हाला आम्ही खुश आहे, तुम्ही पाच लावा तरी आम्ही खुश आहे, सहा लावा तरी आम्ही खुश आहे. म्हणून सध्या आम्ही त्यांच्यासाठी आणि आम्ही स्वतःसाठी एवढंच आहे की आमचे सात लागू देत आणि आमचे ते प्रयत्न आहेत. यावर्षी सातचे आम्ही प्रॅक्टिस तर करतोच आहे, फक्त देवाचरणी एवढीच अ, आमची अपेक्षा आहे की आम्ही त्यांनी आमचे स्वप्न पूर्ण करावं आणि आम्ही तेवढी मेहनत घेतो. Thank you.
तर ताई, अजून मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. तू ऑफिस आणि गोविंदा हा कसा मॅनेज करतेस?
सकाळी लवकर उठून तेच माझ्या डोक्यात असतं की मला आज दहीहंडीला जायचं म्हणून मी ऑफिसला जाते. तर अ, त्यासाठी मी लवकर उठते, आपला पॅकिंग अँड ऑल, मग तिकडे गेल्यावर बाबा सगळं काम पटपट अ, संपवायचं, कारण की सहा नंतर माझा नऊ ते सहाचा वेळ असतो. सहा नंतर सुटून इकडे यायचं आणि मग आमच्या ऑफिसचे सर आपल्याला माहितीच आहे कॉर्पोरेट, ते सहा वाजता सोडणारच नाहीत. पण मग कसं कसं सर प्लीज सोडा, मला प्रॅक्टिसला जायचं, एक महिना पूर्ण मी वेळ घेऊन त्यांना सांगते, एक नोटीस देते सरांना, लेटर देते की प्लीज एक दीड महिना मला प्रॅक्टिसला जाऊ दे, त्यानंतर मी दहा वाजेपर्यंत काम करेन, सकाळी सात ते दहा. तर त्यामुळे मग ते एक बोलणं असतं आणि एक माझी इच्छा आहे, माझा तो पॅशन आहे दहीहंडी, त्यामुळे आपल्या पॅशनसाठी आपण काही करू शकतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ऑफिस आणि खेळ मॅनेज करणं एवढं डिफिकल्ट नाहीच आहे. हां, थोडा ट्रॅव्हलिंग इश्यू होतो, पण जिद्द आहे, मुलींची जिद्द, माझी जिद्द आणि या लोकांसाठी किंवा माझ्या स्वतःसाठी मला ते करायला खूप आवडतं.
आणि ताई, शेवटचा प्रश्न असणार आहे की फॅमिली सपोर्ट कसा आहे दहीहंडीला घेऊन?
फॅमिली सपोर्ट, माझे जे बॅकग्राऊंड आहे ती लोकं, माझे जे आजोबा आहेत, माझे पप्पा किंवा माझी मम्मीसुद्धा कबड्डी, खो-खो यामध्ये ती लोकं खेळतात वगैरे. तर त्यामुळे ते तर मला बोलतात की तू जा. त्यांना आधीच दहीहंडीच्या आधी जसं की मे एप्रिलपासून ते फॅमिलीमध्ये बोलायला चालू होतात, नाही तनू आता जाणार आहे हंडीला, आता एक महिना ती पूर्ण बिझी आहे. आणि मी नाही गेली तर मला सरळ बोलतात, अरे किट काढ, जा प्रॅक्टिसला जा, हे त्यांचं वाक्य असतं. त्यामुळे त्यांचं त्यांनी मला कधी अडवलं नाही. रात्री बारा वाजेपर्यंत मी घरी एक दीड वाजेपर्यंत घरी पोचते, इकडनं साडे दहा अकराला जरी निघाली तरी. माझी आई, माझे पप्पा, माझे भाऊ जागे असतात, कोण ना कोणतरी एक जागे असतात जेवणसाठी किंवा किट. आता मी सकाळी उठून कपडे तर धुवू शकत नाही, माझी आई बिचारी कपडे वगैरे धुणार वगैरे सगळं, तर ते एक सपोर्ट असतो. असं नाही की तुला मंडळात येऊन सोडलं, हा सपोर्ट मिळाला की नाही तू आता खेळ, नाही. माझ्या कपड्यांपासून घरी जाऊन ते जेवण करणं, जेवण मला देणं, हे सगळं त्यांचा सपोर्ट आहे. त्याशिवाय मी आता इकडनं जाऊन ते सगळं जेवण करू, काय करू, तर तो सपोर्ट मला माझ्या घराकडून मिळतो आणि तो पाठिंबा आहे म्हणून मी इकडे आहे.
तर धन्यवाद ताई, खूप सुंदर अशी माहिती दिलीस त्याबद्दल. आणि मी सुद्धा श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना करेन की जे काही शिवतेज महिला गोविंदा पथकाचं दोन हजार पंचवीसचं स्वप्न असेल ते पूर्ण होऊन दे.
Thank you, thank you so much. तुमचे आशीर्वाद लागू दे.
आता वॉर्मअपला सुरुवात होईल, त्याच्यानंतर थर लावायला घेतील. बघू शकता आज तरी पण कमीच मुली आलेल्या आहेत थोड्या. शकता थर लावायला आणि आता व्यायामाला सुरुवात होते एक्सरसाइजला, त्याच्यानंतर थर लावायला घेतील. एक्सरसाइजला सुरुवात झालेली आहे व्यायामाला. बघू शकता इकडे वॉर्मअपला तर सुरुवात झालेली आहे आणि इकडे एकदम आणि वॉर्मअप इकडे अशा प्रकारे आजचा आज केलेला आहे एकदम योग्य पद्धतीने आणि प्रत्येक अवयवांचा वॉर्मअप केलेला आहे, जेणेकरून थर लावताना क्रॅम्प वगैरे येणार नाही. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इकडे थर थर लावायच्या अगोदर असा वॉर्मअप के अजून सराव केला जातोय, असा एक्के घेऊन चालवले जाते, त्याच्यानंतर थर लावायला सुरुवात केली जाईल. प्रत्येक मुलगी असं एकावर एक दोन थर असे एक्के लावून असं चालते, जेणेकरून वेटची प्रॅक्टिस होईल, वेट घ्यायची.
आता तर फक्त सराव सुरू झाला आहे आणि हा फक्त त्यांचा वॉर्मअप आहे, अजून थर लावायचे बाकी आहेत. आणि तुम्ही आता ह्यावरून आपल्याला हेच साबित होतं की मुली आणि मुलं हा भेदभाव केला गेलाच नाही पाहिजे. जसं मुलं थर लावतात, मुलं थर लावताना प्रॅक्टिस करतात, त्याच पद्धतीने इकडे शिवतेजच्या मुलीसुद्धा प्रॅक्टिस करत आहेत, एक्के घेऊन चालता आहेत. प्रत्येक मुलगी चालते, असं नाही की फक्त एक्क्यावालाच चालतोय, प्रत्येक मुलगी चालते, जेणेकरून त्यांना वेट घ्यायची सवय होईल, हेच कारण आहे. तर आता इकडे एक्के घेऊन चालण्याची प्रॅक्टिस तर झालेली आहे, आता थर लावायला सुरुवात करतीलच. इकडे तीन एक्के लावून चालवलं जात आहे, दोन एक्के लावून वरती बघू शकता तीन थर लावलेले आहेत आणि ते तीन थर घेऊन चाललं सुद्धा जात आहे, बघू शकता. आणि सरांच्या मार्गदर्शनाखालीच हा सर्व हे सर्व चालू आहे. योग्य पद्धतीने आता उतरले सुद्धा आहेत, दोन राऊंड असे मारलेले आहेत आणि योग्य पद्धतीने आता उतरणार सुद्धा आहेत आणि उतरलेले सुद्धा आहेत. तर मंडळी आता आपल्यासोबत शिवतेज गोविंदा पथकामध्ये जसे मुली लांबून लांबून येतात खास प्रॅक्टिस सरावासाठी, तसेच आता आपल्या इकडे एक असं एक कुटुंब जोडले गेलेलं आहे, सासू सून आणि मुलगी सुद्धा आहे. तर आता आपण त्यांना विचारूया प्रश्न आणि त्यांचा अनुभव विचारूया, शिवतेज गोविंदा पथकासोबत त्यांचा असलेलं नातं त्यांना विचारूया. तर तुम्ही सुरुवात करू शकता.
नमस्कार, माझे नाव दामिनी आहे. मी शिवतेजमध्ये गेले खूप वर्षापासून इथे येत आहे. म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून मी येते इकडे. लग्न झालंय, दोन मुलं झालेत. आता मला असं वाटतं की पिढी आमची वाढावी, म्हणजे सर्वजण दहीहंडीमध्ये यावे म्हणून एक मुलीला सुद्धा मी प्रॅक्टिसला घेऊन येते.
तर तुम्ही काय बोलाल?
माझं तर एकच म्हणणं आहे, सगळ्या आईनी आणि सासूनी सून मुलींना साथ देऊन या शिवतेजमध्ये आणावं, मुलींच्या ह्याच्यामध्ये दहीहंडीमध्ये, ह्याच्यापेक्षा नातीला पण आणि सगळ्यांना हेच पाहिजे, बाकी काही नाही. आणि आमच्यासाठी महिला सर आमचे खूप छान आहेत, त्यांच्यासाठी आम्ही इथे येतो, आमची पोरी आणि माझी नात पण त्याच्यासाठी आली आहे.
असं मी खूप कमी वेळा बघितलंय, कारण का तिन्ही पिढी एकत्र आहेत की असं खूप कमी वेळा, म्हणजे मला पहिल्यांदाच बघतोय मी असा. तर आता आपण या छोटीला विचारूया. तर ताई, तुझा काय अनुभव आहे या गोविंदा पथकासोबत?
मी प्रणाली बोंडेकर. मला ना शिव शिवतेज खेळामध्ये मला यायला आवडतं, खेळायला आवडतं, मज्जा खेळायला आवडते. दांड्याचे प्रॅक्टिस थर पण लावायला आवडतात, थर पण लावायला आवडतात. Thank you.
तर आता आपण ती थोडी बोलायला लाजते, आता आपण तिच्या मम्मीला विचारूया तिचा कसा असणार आहे अनुभव आणि तिला घेऊन येण्याचं खास कारण काय आहे गोविंदा पथकामध्ये. तर ताई तुम्ही सांगू शकता.
माझा खास अनुभव असा आहे की मी जे लग्नाच्या पहिल्यापासूनच हे खेळते म्हणून मलाही सुद्धा आवडतंय आणि मला असं वाटतं की माझ्या मुलीला पण ते करावं, म्हणजे माझी मुलगी पण पुढे जावी, तशीच सगळी पिढी तशीच चालावी दहीहंडीची.
तर धन्यवाद ताई, खूप सुंदर माहिती दिल्याबद्दल. पाऊस पडतोय बट थर लावाय प्रॅक्टिस काय थांबणार नाहीये.
झालं? हा, एक एक दोन.
आणि सरांनी सिटी मारलेली आहे.
बोल बजरंग जागे वाले की. सगळ्यांनी हात वरती.
तर भर पावसामध्ये थर लावलेले आहेत
कडक मस्त, व्हेरी गुड.
आणि दोन थर, तीन थर
कडक मस्त, व्हेरी गुड.
भर पावसात थर लावलेले आहेत
सगळ्यांचं लक्ष वरच्या मुलीकडे. व्हेरी गुड, मस्त कडक आहे.
आणि तिसरा थर उभा सुद्धा राहिलेला आहे योग्य पद्धतीने
हा कडक मस्त, व्हेरी गुड.
आणि चौथा थर सुद्धा योग्य पद्धतीने उभा राहिलेला आहे
हा कडक. दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य. कंट्रोल, सावकाश, हळूहळू, थोडं कंट्रोल,
आणि दहापर्यंत काउंट सुद्धा केलेला आहे.
सावकाश सावकाश. व्हेरी गुड, मस्त, व्हेरी गुड.
चार लावलेले, तीन एक्के, तीन एक्के लावून लावलेले थर, चार थर आणि योग्य पद्धतीने उतरवले सुद्धा आहेत. पाऊस पडतोय बट थर लावायला काय थांबले नाहीयेत, प्रॅक्टिस ही चालूच आहे. तर बघूया किती थरांचा प्रयत्न असणार आहे हा. हा दिवसातला पहिला प्रयत्न आहे मोठ्या थरांचा. तर बघूया किती थर लावणार आहेत आणि पावसामध्ये थर लावतायत, पावसामध्ये थर लावले जात आहेत. तर बघूया, तीन थर तर यशस्वीरित्या चढलेले आहेत आणि चौथा थर सुद्धा चढलेला आहे यशस्वीरित्या आणि पाच थरांचा प्रयत्न असणार आहे हा आणि चौथा थर उभा सुद्धा राहिलेला आहे आणि पाचव्या थरांनी सलामी सुद्धा दिलेली आहे. पाच थराची सलामी सुद्धा दिलेली आहे. भर पावसामध्ये पाच थर लावलेले ते, पाऊस पडतोय तरी थर लावून योग्य पद्धतीने उतरवले सुद्धा आहेत. आणि आता ताई ह्या ह्याच्यानंतर ताई आता पाच थर जसे लावलेले आहेत, आता कोणत्या पद्धतीने थर लावले जाणार आहेत?
आता जे आपण मध्ये जो आता पाच थर लावले होते त्याच्यामध्ये बेस जो आहे तो नव्हता. आता आपण बेस पासून म्हणजे दोन एकी आणि पाच थर लावतोय, तर ते आपण उतरवल्यानंतर सहा थर बांधणार.
ह्याच्या अगोदर बेस नव्हता का याला?
नाही, हे जे आहे ते आपण आहे ना दुसरा खालून दुसरा थर आहे त्याच्यावरती थर होते.
आणि आता बघू शकता तुम्ही पाच थर लावलेले आहेत एक्क्यानी विदाऊट बेस.
तीन एकी आणि जे आपण सहा लावतो ते आपण तीन एकी आणि सहा थर लावले आता.
आता बेसनी लावणार आहेत पाच थर,
आता ते आपण बेस पासून दोन एकी आणि पाच लावणार.
तर बेस पासून लावणार आहेत पाच थर. आणि पावसामध्ये पाऊस जरी पडलाय तरी पण सराव काय थांबला नाहीये. हे आहे सर्वांचा गोविंदावर दहीहंडीवरचा प्रेम.
च्या पद्धतीने आपण आता जे पाच थर बघितले ते मुंबईच्या पद्धतीने होते आणि आता जे थर लागणार आहे ते ठाण्याच्या पद्धतीने लागणार आहेत, तर ते सुद्धा बघूया. बघू शकता दोन थर तर यशस्वीरित्या चढलेले आहेत. अशा प्रकारे आजच्या दिवसाच्या सरावाला इकडे समाप्त एंड घेतलेला आहे. आजच्या दिवसाचा सराव इथपर्यंतच होता. तर मंडळी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत प्रणालीताई आणि मयुरीताई. या दोन ताईंना खास दहीहंडीमुळे, दहीहंडीच्या सर गोविंदामुळे खास या ताई दोन्ही पण ताई स्पेनला जाऊन आल्यात. तर आता आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत आणि ते आता आपल्याला उत्तर त्यांचं सांगणार आहेत. तर ताई, माझा पहिला प्रश्न हाच असणार आहे की दहीहंडीमुळे तुम्हाला स्पेनला जायला भेटलं, तर त्यासाठी तुम्ही काय बोलाल?
मी एम आर डी जेला thank you बोलेन पुन्हा एकदा की त्यांनी हे सगळं करून आणलंय. त्यांनी म- खूप मेहनत केली आहे की मुली पण तिथेच गेल्या पाहिजेत. पहिले मुलंच जात होते, मुली जात नव्हत्या. आता ह्या गेल्या वर्षापासून मुलीही जायला लागल्यात स्पेनला किंवा दुसऱ्या कुठेही अजून जातील. तर त्यासाठी त्यांना मी पहिलं धन्यवाद बोलेन आणि माझे कोच शिवतेज क्रीडा मंडळाला पण धन्यवाद बोलेन की त्यामुळे सगळं पॉसिबल झालं की आम्ही तिथपर्यंत गेलो. तिथे डिसिप्लिन भरपूर महत्त्वाचा असतो. तिथे डिस डिसिप्लिन खूप मानतात आणि ते लोक फॉलो करतात. आपल्याकडे तेवढं फॉलो केला जात नाही. ते एक आम्हाला बघायला आणि शिकायला मिळालं नवीन. त्यांच्यामध्ये अ, मस्ती त्यांची चालू असते, बट त्यांचे थर लागतात तेव्हा सगळे शांत असतात. त्यांच्या कोचने त्यांना सांगितलं शांत बसा की शांत. आपल्याकडे तसं नसतं, आपल्याकडे आवाज असतो. मी आपल्या चुका नाही काढत आहे, पण आपण हे सुधारलं पाहिजे. मला हे माझं पर्सनल वाटतं.
तर ताई तू काय सांगशील?
एम आर डी सीचे मी खूप आभार आहे. शिवतेज मंडळाचे मी खूप आभारी मानते की कारण त्यांनी मला तो चान्स दिला तिथे जायला. पण त्यांच्यामध्ये मला एक अनुभव मिळाला की आम्हाला टायमिंग, दहीहंडीचं जे थर लावायचं टायमिंग आहे ते आम्हाला समजलं आहे. त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आम्ही फक्त एक सण म्हणून साजरा करत होतो, पण ते एक स्पोर्ट्स म्हणून ते क कसं क पुढे क करता येईल डेव्हलप, ते आम्हाला ह्या स्पेनच्या अनु म्हणजे ह्या स्पेनच्या ह्याच्यामध्ये आम्हाला अनुभव आला. त्याच्यामुळे आम्हाला अजून असं वाटेल की आता दहा मुली गेल्या आहेत, पुढच्या वेळेला एक वेगळी टीम जावी मुलींची स्पेशली. त्यामुळे आम्ही खूप प्रयत्न करतो आहे. तर त्यासाठी.
आणि ताई, मला तुला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तुझा दहीहंडी हा खेळ तू कधीपासून खेळायला लागलीस?
मला तेरा वर्ष झाली. मी दोन हजार बारापासून दहीहंडी जॉईन केली होती. आता मला हे माझं तेरावं वर्ष आहे दहीहंडीमध्ये.
आणि ताई, तू जेव्हा दोन हजार बाराला सुरुवात केलेलीस तेव्हा तुझी तू कोणत्या पोझिशनला खेळत होतीस आणि आता तू कोणत्या पोझिशनला आहेस?
मी दहीहंडी जॉईन केली तेव्हा मी शिडीला होती, फक्त मी शिडी द्यायची. नंतर मी चौकीच्या मध्ये होती आतमध्ये. पण नंतर मग मी दोन तीन वर्षांना दोन तीन वर्ष झाली मी वरती टॉपला असे. मी बॅलन्सिंग करते. तर आत्ताही मी बॅलन्सिंगच करते.
धन्यवाद ताई. आणि ताई, मी तुला सुद्धा आता हाच प्रश्न विचारणार आहे की तू जेव्हा दहीहंडी पथक जॉईन केलेलं, शिवतेज गोविंदा पथक जॉईन केलेलंस, तेव्हा तू कोणत्या पोझिशनला होतीस आणि आता कोणत्या पोझिशनला आहेस?
मला गेले तेरा वर्ष झाली. त्या तेरा वर्षामध्ये मी तीन वर्ष दुरीमध्ये होती. त्याच्यानंतरचे दहा वर्ष जे आहे मी एक्काच घेत आहे, म्हणजे तीन एक्के आमचे जे आहे ते आम्ही तीन एक्के मीच घेत आहे. ते गेले दहा वर्ष मी त्याच पोझिशनला आहे. आणि मला असं वाटतं की मा मी ज्या पोझिशनला त्याच्या त्या जागेवर अजून कोणीतरी मुली याव्यात आणि पुढे चालूच राहावं असं वाटतं. आम्ही पण किती दिवस अजून आहोत, किती दिवस नाही आहोत हे सांगू शकत नाही.
आणि ताई, तुझ्या घरातल्यातून दहीहंडीसाठी फॅमिली सपोर्ट कसा आहे? कारण का दहीहंडी बोललं तर खूप घरी काळजी घेतात, मग त्यासाठी तुझा सपोर्ट कसा आहे, फॅमिली सपोर्ट?
मला फॅमिली सपोर्ट खूप आहे. माझी फॅमिली पण येते कधी कधी प्रॅक्टिसला. पावसामुळे आता येणं त्यांना जमत नाही, बट ते प्रॅक्टिसला येतात. दहीहंडीच्या दिवशी भाऊ वगैरे घरातले जेवढे पण आहेत ते येतात, फिरतात आमच्यासोबत, एन्जॉय करतात. मला कधी अडवलं नाही कोणत्याच गोष्टीसाठी. का तर एक आहे काहीतरी आपला सण आपण साजरा करतोय, खेळ म्हणून खेळतोय, तर ते लोक मला खूप प्रोत्साहन करतात. अजून माझी फॅमिली खूप सपोर्ट करते मला ह्या बाबतीत.
तर धन्यवाद ताई. आणि ह्या वर्षीचं काय स्वप्न असणार आहे की कोणतं स्वप्न घेऊन तुम्ही दोन हजार पंचवीसच्या लास्टच्या शेवटच्या दिवशी उतरणार आहात?
सातचं सात थर लावायचा आमचा खूप प्रयत्न. आम्ही गेले झाले पंधरा सोळा वर्ष मे बी सहा लावतोय आम्ही, आणि त्याच्यामध्ये आम्ही सात लावायचं हे दरवर्षी ठरवतो. ह्या वर्षी सात लावायचा प्रयत्न आहे. लागले तर देवाच्या हातामध्ये लागतील. आम्ही प्रयत्न खूप करतो. मुली आमच्या खूप मेहनत करतात. कामावरून कॉलेज स्कूल सगळं करून मुली येतात. काहींना मुलं आहेत, मुलं पण घेऊन येतात. मुलां मुलांसोबत का एक एक आहे अशी लेडी जिची मुलगी पण आहे घरामध्ये असते आणि तिची आईही असते. आमच्याकडे अशा सगळ्या मुली येऊन जमा होऊन करतो, तर आम त्यातला आम आम्हाला काहीतरी चांगलंच फळ मिळेल. आम्ही जेव्हा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये आम्हाला चांगलंच फळ मिळेल, मला असं वाटतं.
तर धन्यवाद ताई, खूप सुंदर अशी माहिती दिलीस. आणि मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हेच प्रार्थना करेन की शिवतेज क्रीडा मंडळ महिला गोविंदा पथकाचं जे काही दोन हजार पंचवीसचं स्वप्न असेल ते ह्यावर्षी सत्यामध्ये उतरून दे.
Thank you, धन्यवाद.
तर फायनली आता आपण निघालेलो आहोतच. खूपच सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला शिवतेज महिला गोविंदा पथक यांनी. आणि मी सुद्धा हेच बोलेन की जे काही त्यांचे दोन हजार पंचवीसचे स्वप्न आहेत ते ह्या वर्षी पूर्ण होऊन दे. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करा. आणि माझ्याकडनं जर काही चुका होत असतील त्यासुद्धा तुम्ही मला सांगू शकता. मी नक्की त्या चुका सुधरवायचा पुरेपूर प्रयत्न करीन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.